जेव्हा एक लेडीज स्वयंपाकघरामध्ये काम करते, म्हणजे किचनमध्ये, त्यावेळेस फ्रीजसोबत भरपूर वेळेस काम पडतं. कारण फ्रीजमध्ये आपल्या इतक्या साऱ्या गोष्टी असतात ना की भरपूर. कारण आपल्याला 17 वेळेस जायचं असलं ना तर त्या फ्रीजमध्येच आपण घुसतो आणि ज्यावेळेस स्मेल येते किंवा तो खराब झालेला असतो त्यावेळेस असं वाटतं की बस आता काही नाही, खरं हे फ्रीज क्लीन करण्यातच अर्थ आहे आपला. म्हणजे इतका घात झालेला होता फ्रीज माझेचा, माझ्या घरच्या कंडिशनसुद्धा त्याच होत्या फ्रीजच्या. म्हणून ही ऑल सरफेस क्लीनर मी घेतलेलं होतं ऑनलाईन आणि हे फक्त प्रेस करून घ्यायचं असं 5 मिनटं आणि प्रेस केल्यावर स्प्रे असं मारून घ्यायचा आणि 5 मिनटं रिलॅक्स ठेवायचं. त्यानंतर ना 5 मिनटांनी लगेच क्लीन करायला घ्यायचं. इतकं क्लीन निघतं ना खरंच. माझ्या घरचे आमचे जे बाबा आहेत ना ते इतके फॅन आहे ऑल सरफेस क्लीनरचे, कारण त्यांनी एक दिवस बटणा क्लीन केलेल्या होत्या त्यांनी, म्हणजे दिवसभर त्यांचं तेच चालू होतं की छान प्रोडक्ट आहे, छान प्रोडक्ट आहे आणि खरंच छान आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरच्यासाठी आणून बघा आणि यूज करून बघा. त्याने फॅन, लाईट आणि काचं जे काही असेल ना, फ्रीज, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहे त्या अशा क्लीन होतात आणि इतकं छान वाटतं ना फ्रीज क्लीन झाला की छान स्मेलसुद्धा छान येतं त्यामधून. म्हणून मग मी बाहेरूनसुद्धा क्लीन करून घेतला, म्हटलं आतलंच कशाला, बाहेरसुद्धा क्लीन करून घ्यायचं आणि मस्त डोअर लावून घेतला, लाईट लावून. त्यानंतर ना इथे गॅसच्या ओट्यावरती काच खराब झालेला होता, कारण तेलाने खूप काच खराब होतो. तरी तर आमच्या इथे एक्झॉस्ट लावलेला आहे आणि म्हटलं चला या आहेच आपल्याकडे ऑल सरफेस क्लीनर, त्याने सुद्धा क्लीन करूया आणि इतकं छान झालं होतं क्लीन.